नमस्कार. थंडी आणि केस गळती या विषयावर आपण आज बोलत आहोत. थंडीमध्ये बऱ्याच महिलांचे केस खूप जास्त ड्राय होतात, बऱ्याच जणींच्या केसांमध्ये खूप जास्त कोंडा होतो, केसांना फाटे फुटतात, केस रुक्ष होतात आणि केस गळतात. त्यावरचं आजचं सेशन आहे. घरगुती तुम्ही काय उपाय करू शकतात आणि प्रोडक्ट्स कुठले वापरावे याबद्दलचं मी आज तुम्हाला पूर्ण माहिती देते. बघा, थंडी असताना ना इतका थंडावा वातावरणामध्ये असतो की त्या वातावरणामुळे आणि त्या थंडीमुळे ना तुमच्या स्किनमधलं जे पण मॉइश्चर आहे ना ते खेचलं जाते आणि तसंच तुमच्या केसांमधले खेचलं जाते. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, थंडीमध्ये आपण अति जास्त थंड पाण्याने आंघोळ करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे पण तुमच्या स्किनमधला रुक्षपणा जो आहे तो ओढला जातो आणि त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये ड्रायनेसचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते होतात आणि त्याच्यामुळे केस पण तुमचे अति जास्त ड्राय होतात. तर याच्यावर आपण काय करू शकतोय, कोरफड तर हे अतिशय उत्तमच आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण यासोबत तुम्ही जर कढीपत्त्याची रोजची 2 ते 3 पानं तुमच्या आहारामध्ये ठेवली तर तुमच्या केसांना एक चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. याचबरोबर तुम्ही एक चांगलं ऑइल वापरू शकताय, जे ऑइल ना हर्ब्स असेल, म्हणजे जे नॅचरल असेल असं तुम्ही ऑइल वापरू शकताय. जसं की तुम्ही वेगळे वेगळे हर्ब्स वापरून जे ऑइल तयार केले जात आहेत, बजाज आल्मंड ड्रॉप वापरू शकतायत, महाभृंगराज वापरू शकतायत, ऑस्केअरचं आहे जे 36 हर्ब्सपासून बनवलेलं सांगतायत. त्याचबरोबर आमला वगैरे असे जे ऑइल्स असतात ना, हे तुम्ही उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यामध्ये वापरायचा प्रयत्न करा. हिवाळ्यामध्ये डायरेक्ट पॅराशूट तेल केसांना नका लावू. तुम्ही बघितलं असेल हिवाळ्यामध्ये पॅराशूट बाटलीतलं तेल जे आहे ना ते थिजतं आणि अगदी असं गोठलेलं राहतं. तर तुम्ही ते गरम करतात, केसांना लावतात, पण ते केसांमध्ये पुन्हा गोठलं जाते. म्हणून तुम्ही ते न लावता हे तेल ट्राय करा, याचा रिझल्ट तुम्हाला अतिशय चांगला मिळेल. याचबरोबर तुम्ही केसांना एक कंडिशनर किंवा मास्क चांगलं वापरा. प्लीज मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते. बघा, आदल्या दिवशी जेव्हा पण तुम्ही केस धुत असाल त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही केसांना चांगल्या तेलाने मालिश करा. केस धुण्यासाठी तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमला अनुसरूनच तुम्हाला शॅम्पू वापरायचा आहे. जर तुमचे केस ड्राय असतील तर तुम्हाला सिल्क अँड स्मूथ शॅम्पू वापरायचा आहे. जर तुमचे केस गळत असतील तर तुम्हाला हेअर फॉल कंट्रोल शॅम्पू वापरायचा आहे. जर तुमचे केस निर्जीव दिसत असतील तर तुम्हाला कॅरेटिन युक्त शॅम्पू वापरायचा आहे. जर तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल तर अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरायचा आहे. ओके, केसांना शॅम्पू झाल्यानंतर केसांना मास्क लावा. मास्क हे केसांच्या मुळांना न लावता फक्त केसांना लावत चला. मास्क केसांना लावल्यामुळे केस ड्राय होत नाही, केसांना फाटे फुटत नाही, केस निस्तेज निर्जीव दिसत नाही. म्हणून केसांना मास्क नेहमी लावा. मास्कमध्ये कोणत्या कोणत्या कंपनी चांगल्या आहेत? प्लमची कंपनी चांगली आहे, त्याचबरोबर पिलग्रीमची पण कंपनी खूप चांगली आहे. पण जर तुम्ही कंडिशनर वापरत असाल तर ट्रेसमेचं कंडिशनर छान आहे, लॉरियलचं पण कंडिशनर छान आहे आणि पॅन्टीनचं पण कंडिशनर छान आहे. तुम्ही ते पण कंडिशनर वापरू शकता. याचबरोबर तुम्ही केसांना सिरम लावू शकता थंडीच्या दिवसामध्ये. ट्रेसमेचं सिरम हे अतिशय चांगलं आहे. तसंच ओझोन कंपनीचं पण सिरम खूप जास्त चांगलं आहे, तुम्ही ते पण ट्राय करू शकता ओझोनचं. लॉरियल पॅरिसचं पण जे आहे ते पण छान आहे. लिवॉन सिल्की पोशन पण एक छान आहे, ज्याचं 5 रुपयाचं सॅचेट पण तुम्हाला दुकानात मिळते, तुम्ही ते पण ट्रायल म्हणून आणू शकता.
केसांना जर का तुम्हाला सिरम लावायचंच आहे किंवा तुमच्या केसांमध्ये कुठे चाई पडलेली तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सिरम केसांना लावू शकताय. त्या सिरममध्ये भरपूर असे सिरम्स तुम्हाला मिळून जातील जे तुम्ही तुमच्या केसांच्या रूटला लावू शकताय, ज्याच्यामुळे तुमचे केस वाढतात. तुम्हाला यातल्या कुठल्या पण सिरमबद्दल किंवा प्रोडक्टबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, मी तुम्हाला नक्की माहिती देऊ शकते याबद्दलची. 7755925370 हा माझा नंबर आहे. केसांना या दिवसांमध्ये दही पण लावणं खूप चांगलं आहे. दही लावल्यामुळे केसांना चांगलं मॉइश्चरायझर मिळतं. याचबरोबर तुम्ही जर केसांना ह्या दिवसांमध्ये ॲलोवेरा मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आणि केसांना लावल्याने पण तुम्हाला रिझल्ट चांगले बघायला मिळतात. प्रोडक्ट्समध्ये मी डॅन्ड्रफबद्दल जर बोलायला गेली, जर तुमच्या केसांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कोंडा असेल तर तुम्हाला सेल्सन नावाचा शॅम्पू कामात येतो. सेल्सन हा मेडिकलमध्ये मिळतो. व्हाईट कलरची बॉटल असते ज्याच्यावर ग्रीन कलरने नाव लिहिलेलं असते. हा मेडिकलमध्येच तुम्हाला मिळतो, बाकी दुकानांमध्ये तुम्हाला हा मिळत नाहीये. सेल्सन हा शॅम्पू सुद्धा खूप चांगला आहे, जो केसांना डॅन्ड्रफ फ्री करतो. केसांचा डॅन्ड्रफ फ्री शॅम्पू कसा लावायचा? हा पाण्यात मिक्स करायचा नसतो. हा शॅम्पू डायरेक्ट केसांच्या रूटला लावायचा, नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि ते चोळायचं. त्याच्यामुळे कोंडा जो आहे तो कंट्रोलमध्ये येतो. अशाच आणखी माहितीसाठी आमच्या पेजला फॉलो करा. उद्या तुमच्यासाठी पुन्हा नवीन सेशन घेऊन येत आहे आणि उद्याचं सेशन आहे की तुमच्या पण चेहऱ्याचा ग्लो कमी झाला आहे का थंडीमुळे, तर त्याच्यासाठी आपण कुठले कुठले क्रीम्स वापरू शकतोय. सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा आणि रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण घर बसल्या घरामधल्या वस्तूंपासून तुमच्या चेहऱ्यावरच्या कोणत्या कोणत्या समस्या दूर करता येतील. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.